सरपंच ऋषिकेश शेलार यांचा नवा संकल्प, ग्रामपंचायतीला राज्यस्तरीय प्रथम क्रमांकाचं पारितोषिक मिळवून देणार. बेलवंडीत रक्तदान करून वाढदिवस साजरा. लोकनियुक्त युवा सरपंच ऋषिकेश अण्णासाहेब शेलार यांचा वाढदिवस बेलवंडीत सामाजिक उपक्रमांनी साजरा करण्यात आला. बेलवंडी येथे विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये अभिष्टचिंतन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी भव्य रक्तदान शिबिर घेण्यात आले. या शिबिराचे उद्घाटन जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष अण्णासाहेब शेलार यांच्या हस्ते करण्यात आले. रक्तदात्यांना रक्तदान केल्यानंतर आकर्षक भेटवस्तू देण्यात आली. यावेळी सरपंच ऋषिकेश शेलार यांनी बोलताना सांगितलं की ग्राम समृद्ध पंचायत राज अभियानात बेलवंडी ग्रामपंचायत राज्यस्तरीय प्रथम क्रमांकाचा पारितोषिक मिळवण्यासाठी प्रयत्न करणार आहे. सरपंच पदाच्या राहिलेल्या कार्यकाळात जास्तीत जास्त विकास कामे गावामध्ये करणार असल्याचा संकल्प वाढदिवसाच्या निमित्ताने केला आहे. तरुणांनी देखील व्यसनाच्या आहारी न जाता व्यायाम करून शरीर जपलं पाहिजे, असे मत त्यांनी व्यक्त केलं. यावेळी गावातील प्रमुख नेते, कार्यकर्ते, ग्रामस्थ, मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता.
बोला, आजच्या वाढदिवसानिमित्त तुम्ही काय सांगाल काय?
खरं तर आज सोळा सप्टेंबर आज माझा वाढदिवस असतो, परंतु माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मोठा वाढदिवस करणं हे काही उचित वाटत नाही. परंतु बेलवंडी गावामध्ये सरपंच म्हणून काम करत असताना एक सामाजिक जाणीवेतून आपण रक्तदान शिबिर आज आयोजित केलेलं आहे. ओम ब्लड बँक शिरूर या ठिकाणी आलेली ब्लड बँक यांच्या वतीनं आज गावामध्ये रक्तदान शिबिर वाढदिवसाच्या निमित्तानं आपण आयोजित केलेलं आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांनी सुरू केलेल्या ग्राम समृद्ध पंचायत राज अभियानाच्या निमित्तानं आज ग्रामस्तरीय कार्य कार्यशाळेचंही आयोजन केलं होतं. येणाऱ्या काळामध्ये बेलवंडी ग्रामपंचायत या अभियानाच्या माध्यमातून राज्यस्तरीय पातळीवरती एक प्रथम क्रमांकाचं बक्षीस कशा पद्धतीनं आपल्या गावाला मिळवता येईल याच्या अनुषंगानं खरं तर आज हा कार्यक्रम आयोजित केला होता. आज हा वाढदिवस नसून या आगामी काळामध्ये बेलवंडी गावामध्ये कशा प पद्धतीनं विकास करता येईल, हा माझे वडील आदरणीय अण्णासाहेब शेलार यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतो आणि महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये काम करत असताना अहिल्यानगरचं युवकचं कार्याध्यक्षपद मी भूषवत आहे. हे सगळं करत असताना समाजकारण आणि राजकारणाची योग्य सांगड घालून येणाऱ्या काळामध्ये खरं तर काम करायचंय. हा वाढदिवस नसून एक वर्षानं जबाबदारीने मी मोठा झालेलो आहे, त्याच्यामुळं मी भगवंताच्या चरणी आणि आईवडिलांच्या चरणी एवढीच प्रार्थना करेल की येणाऱ्या काळामध्ये समाजकारण आणि राजकारण करत असताना मला चांगली सद्बुद्धी मिळू दे आणि नेहमी लोकांच्या हिताचाच विचार माझ्या मनामध्ये यावा अशी भावना मी व्यक्त करतो. आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित राहिलेल्या सर्वच माता भगिनींचं, माझ्या तरुण बांधवांचे, ज्येष्ठ मार्गदर्शक असतील या सर्वांचे मनापासून आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
वाढदिवसानिमित्त काय नवीन संकल्प काय?
वाढदिवसाच्या निमित्तानं संकल्प एवढाच केलेला आहे की जो काही माझा उर्वरित सरपंच पदाचा कार्यकाळ असेल त्या काळामध्ये जास्तीत जास्त विकास कामं आणि बेलवंडी गावामध्ये भरीव पद्धतीनं कशा पद्धतीनं कामं करता येईल यासाठी मी प्रयत्न करतोय. वैयक्तिक जीवनामध्ये सुद्धा वाढदिवसाच्या निमित्तानं चांगले संकल्प करायचे असतात. मी सुद्धा अधिकाधिक वाचन कशा पद्धतीनं वाढवता येईल, निरोगी शरीर ठेवण्यासाठी व्यायाम सुरू करणं हाही मी खरं तर हा उपक्रम सुरू केलेला आहे. मी तरुणांना सुद्धा एक या निमित्तानं मी नि-, आवाहन करेल की आयुष्य हे एकदाच आहे. कुठेतरी व्यसनांच्या नादी लागण्यापेक्षा किंवा कुठल्या तरी वेगळ्या मार्ग लागण्यापेक्षा आपण जर सदसद्विवेक बुद्धी ठेवली, तुमचं शरीर निरोगी ठेवलं आणि जर चांगल्या मार्गाने गेला तर निश्चितच आयुष्य सुंदर आहे. तुम्ही कुठल्याही पद्धतीने काम करा, परंतु आयुष्यामध्ये स्वतःच्या पायावरती कशा पद्धतीने उभा राहता येईल यासाठी तुम्ही प्रयत्न करा, असं आवाहन मी या निमित्तानं तरुणांना करू इच्छितो.
अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.